मालवण पुतळा दुर्घटनेनंतर रत्नागिरी नगर परिषदही ॲक्शन मोडवरती आलेली आहे. शहरामधील सहा पुतळ्यांची रेडिओलॉजिस्टद्वारे तपासणी करण्यात येणार आहे. सध्या सहाही पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट पूर्ण झालं असून आता रेडिओलॉजिस्ट सहाही पुतळ्यांचं स्क्रीनिंग करून याबाबतची मजबूतीची खात्री करणार आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा दुर्घटनेनंतर रत्नागिरी नगर परिषद ही ॲक्शन मोडवरती आलेली आहे. रत्नागिरी शहरातील सहा पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट पूर्ण करण्यात आलं असून या सर्व पुतळ्यांची आता रेडिओलॉजिस्टकडून पाहणी देखील करण्यात येणार आहे. रत्नागिरी शहरात जे सहा पुतळे आहेत त्यापैकी एक असलेला मारुती मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, त्या ठिकाणी आपण सध्या आहोत. आणि या अश्वारूढ पुतळ्यासह इतर जे पुतळे आहेत त्यामध्ये माळनाका येथील शामराव पेजे यांचा पुतळा आहे, त्याचप्रमाणे जिल्हा शासकीय रुग्णालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, त्याचप्रमाणे लक्ष्मी चौक येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा पुतळा, थिबा पॉईंट येथील छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा, त्याचप्रमाणे माळनाका येथील शिर्के उद्यानातील विठ्ठलाची मूर्ती, अशा सहाही पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट पूर्ण करण्यात आलं असून आता रेडिओलॉजिस्टकडून या पुतळ्यांचं संपूर्ण स्कॅनिंग करण्यात येणार आहे. आणि जर का या स्कॅनिंग मध्ये जर का पुतळ्यांना काही भंग झाला असेल तर जे जे स्कूल संस्थेकडून दुरुस्ती करून घेतली जाणार आहे. त्यामुळे आता एकूणच जर आपण पाहायला गेलं तर मालवणच्या पुतळा दुर्घटनेनंतर रत्नागिरी नगर परिषद ही ॲक्शन मोडवरती आलेली पाहायला मिळते. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.